CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Kavathemahankal तालुका काँग्रेस कमिटीची मिटिंग दिनांक 11/4/2024 रोजी गुरुवारी दुपारी 1 वाजता तालुकाध्यक्ष माननीय संजय बापू हजारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत विशालदादा यांनी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, एक संयमी आणि दमदार प्रदेश कार्याध्यक्ष आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली सांगली लोकसभा निवडणूक लढवावी, विजयाची जबाबदारी आम्हा कार्यकर्त्यांची वसंतदादा पाटील, डॉक्टर पतंगराव कदम, गुलाबराव पाटील, मदनभाऊ पाटील प्रेमी मतदार करीत आहोत, असे सर्वानुमते ठरवण्यात व घोषित करण्यात आले. यावेळी प्रदेश प्रतिनिधी माणिकराव भोसले, जिल्हा प्रतिनिधी धनाजीराव पाटील, जिल्हा प्रतिनिधी रावसाहेब शिंदे, तालुका खजिनदार उदयभैया शिंदे सरकार, शहराध्यक्ष राजाराम घोरपडे, कार्याध्यक्ष अविराज शिंदे सरकार, ज्येष्ठ नेते प्राध्यापक दादासाहेब ढेरे, विश्वास बोराडे, विलासराव बोराडे, बळवंत यमगर, कवठेमहांकाळ नगरपंचायतचे नगरसेवक विश्वनाथ पाटील, अल्लाबक्ष मुल्ला, बाळासाहेब पाटील, सदाशिव शिंदे, गुलाब मकानदार, पोपट पाटील, महेश ओलेकर, मागासवर्गीय सेल अध्यक्ष दिगंबर लोंढे, निवृत्ती पवार, आशिफ मुजावर, श्रीकांत फाकडे, राजाराम साठे, काशीलिंग ओलेकर, अनिल पाटील, ऋतुराज पवार, बाळासाहेब आमुने, पांडुरंग माने, मुबारक मुल्ला, भारत कराळे, शिवाजी कदम, MB Patil, Vilas Patil, Manoj Waware, Rahul Kengar, Sushant Kengar, Sambhaji Patil, Jagannath Bhosale, Sharad Patil, Sahebrao Borade, Chaitanya Patil, काँग्रेसचे ज्येष्ठ नेत्या सुलोचनाताई माने व इतर मान्यवर उपस्थित होते.
मतदारसंघातलं विशालदादांना पक्षाच्या वतीने जी उमेदवारी डावलली, ती डावललेली उमेदवारी मिळो अगर न मिळो, विशालदादांनी, विश्वजित कदम साहेबांनी विशालदादा पाटील काँग्रेस म्हणून बंडखोरीनं लोकसभेची इलेक्शन लढवावी. सांगली जिल्ह्यातून सगळ्यात जास्त मतानं विशालदादा निवडून येतील अशी आम्ही ग्वाही देतो आणि दादांनी उभा राहावं, त्याशिवाय इतिहास घडत नाही, इतिहास घडवावा लागतो आणि दादांनी ते करावं अशी आम्ही किंवा सांगली लोकसभा मतदारसंघाच्या वतीने विनंती करतो.
नमस्कार, आम्ही कवठेमहांकाळचे रहिवासी असलेली विद्यार्थी मुलं पुण्यामध्ये आम्ही शिक्षणासाठी आहोत, पण विशालदादा यांच्या विजयासाठी आम्ही जवळपास 15-20 मुलं आहोत जे एक पुण्यातून सांगलीला येऊन स्वखर्चाने मतदान करणार आहोत. फक्त आमची एकच विनंती आहे की विशालदादांनी पक्षाकडून मिळो अगर न मिळो, अपक्ष जरी उभा राहिला तरी आम्ही स्व खर्चाने येऊन मतदान करणार आहोत. फक्त विशालदादांना आमची एवढीच विनंती आहे.
काँग्रेस पक्षाचा
सांगली लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसच्या विचारधारेच्या लोकांचं अतिशय संख्या जास्त आहे. विश्वजित कदम साहेब असतील, विशाल पाटील साहेब असतील, यांचा अतिशय मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यामध्ये संघटन आहे. सांगली लोकसभेची सीट जर काँग्रेस पक्षाला मिळाली असती तर ती एक हाती विजय काँग्रेस पक्षाला मिळाला असता. पण असा असताना काही वरच्या वरिष्ठ लेवलला राजकारण केलं गेलं आणि विशाल पाटलांचं या ठिकाणी तिकीट डावललं गेलं, हे अतिशय संशयास्पद आणि शंकास्पद आहे. कारण की ज्या पक्षाचा सांगली जिल्ह्यामध्ये एकही पंचायत समिती सदस्य नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही, साधी ग्रामपंचायत हातात आहे की नाही अशी शंका आहे, अशा पक्षाला आज महाविकास आघाडीचं तिकीट दिलं गेलं या, पण संपूर्ण सांगली जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं आमची विशालदादांना अशी मागणी आहे की त्यांनी बंडखोरी करावी आणि लोकसभेची जागा लढवावी. संपूर्ण सांगली जिल्हा आज जी भाजपच्या विरोधात जी जनतेची लाट आहे ती तुमच्या पाठीमागे जनता उभारेल आणि तुम्हाला प्रचंड मताने निवडून आणेल.
मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि विश्वजित कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली विशाल पाटलांना तिकीट मागितलेलं होतं, पण या काँग्रेस पक्षामध्ये या मित्र पक्षानं काही कुरघोड्या करून या काँग्रेस पक्षाचं तिकीट हुकवण्याचा प्रयत्न केला. पण या सांगली जिल्ह्यातली आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील जातीवंत काँग्रेसचे कार्यकर्ते या हुकवलेल्या तिकिटाला हिसकावून आणण्याचा प्रयत्न विश्वजित कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली या सांगली जिल्ह्यातले नेते आणि काँग्रेसप्रेमी करत आहेत. जर या काँग्रेस पक्षानं जर तिकीट नाही दिलं तर या जिल्ह्यामध्ये स्वतंत्र काँग्रेस, विश्वजित कदम आणि विशाल पाटील काँग्रेस हे या देशाला आणि महाराष्ट्रातल्या काँग्रेसप्रेमीला काँग्रेसची लोकसभेचे उमेदवार निवडून आणणार ही यात काय तीळ मात्र शंका नाही. आणि या कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व काँग्रेसवर प्रेम करणारे जे जनता आणि जे कार्यकर्ते आहेत हे विशाल पाटलांना बहुमतानं निवडून आणून पुन्हा एकदा या महाराष्ट्रात आणि देशात वसंतदादांची आणि पतंगराव कदमांची काँग्रेस जिवंत आहे ही दाखवण्याची संधी आणि वेळ ही नीतीनं आणि निसर्गानं आणलेली आहे असं समजून आम्ही विशाल पाटलांना या वेळी कसल्याही परिस्थितीत हा रीतसर फॉर्म भरा म्हणून या कवठेमहांकाळ तालुक्याच्या काँग्रेस कमिटीच्या वतीनं विनंती करतो.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.